नमस्कार. या आठवड्यात आम्ही प्रवास केला आहे आजरा amboliचा. सर्वप्रथम आम्ही पाहिलं रामतीर्थ हे ठिकाण. इथे वन विभागातर्फे 10 रुपये प्रति व्यक्ती तिकीट आहे, तर पार्किंगचे 25 रुपये. आत प्रवेश केल्याबरोबर लगेचच दिसतो समोर सुंदर असा रामतीर्थचा धबधबा. या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे प्रभू श्रीराम वनवासाच्या काळात काही काळ इथे राहिले होते. श्रीरामाचं एक सुंदर मंदिर या ठिकाणी आहे. इथे जवळच महादेव मंदिर सुद्धा आहे. सुंदर नक्षीकाम केलेला आणि पाय मुडपून बसलेला हा भला मोठा नंदी आपल्याला दिसतो. या मंदिराच्या शेजारीच शिवपार्वती मंदिर देखील आहे. तुम्ही पण नक्की या ठिकाणाला भेट द्या. यानंतर आम्ही प्रवास केला amboliच्या दिशेनं. धुकं आणि पाऊस अनुभवत आम्ही amboliत पोहोचलो आणि इथे घेतला जंगल ट्रेकचा एक कमाल अनुभव. त्याचा व्हिडिओ घेऊन लवकरच येत आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.